नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, महिला दिनानिमित्त मोदी सरकारने मोठे गिफ्ट दिले होते. घरगुती एल पी जी सिलेंडरच्या दरात शंभर रुपयांची कपात करण्यात आली होती, पण ती कोणाला मिळाली आणि कोणाला नाही मिळाली त्याबद्दल आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, महिला दिनानिमित्त मोदी सरकारने सामान्य लोकांना दिलासा दिला आहे. घरगुती एल पी जी सिलेंडरच्या दरात कपात करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवरून यांची घोषणा केली आहे. घरगुती सिलेंडरच्या दरात शंभर रुपयांनी कपात करण्यात आली आहे. मित्रांनो, महिला दिवसाच्या पार्श्वभूमीवर आज आम्ही एल पी जी सिलेंडरच्या किमतीत शंभर रुपयांनी सूट देण्याचा मोठा निर्णय मोदी सरकारने घेतला आहे. यामुळे महिलांचं जीवन सोपं होण्यासोबत कोट्यवधी कुटुंबावरील आर्थिक बोजाही कमी होणार आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सद्वारे म्हटलं आहे. हे पाऊल पर्यावरणाच्या संरक्षणासाठीही मदतीचे ठरेल आणि कुटुंबाचं आरोग्यही उत्तम राहणार असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. तर मित्रांनो, दुसरीकडे मोदी सरकारने एल पी जी सिलेंडरबाबत आणखी एक मोठा निर्णय घेतला आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत एल पी जी सिलेंडरवर मिळणारं अनुदान एका वर्षासाठी वाढवलं आहे. उज्ज्वला योजनेत स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरवर देण्यात येणाऱ्या तीनशे रुपयाच्या सबसिडीला एक एप्रिलपासून सुरू होणाऱ्या दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात मुदतवाढ देण्याचे निर्णय मंत्रिमंडळाने घेतले आहे. मित्रांनो, मार्च महिन्याच्या पहिल्याच दिवशी इंधन कंपन्यांचा मोठा झटका दिला होता. पहिल्याच दिवशी एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरात वाढ करण्यात आली होती. पण व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दिल्लीत पंचवीस पॉईंट पन्नास रुपयांनी तर मुंबईत सव्वीस रुपयांनी मागला होता. ऑइल मार्केटिंग कंपन्यांची सलग दुसऱ्या महिन्यात एकोणावीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ करून जोरदार झटका दिला, तर त्यावेळी चौदा किलोच्या घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आला नव्हता. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.